सोलापुरात गोपीचंद पडळकर यांचा कट्टर कार्यकर्ता शरणू हांडे आणि रोहित पवारांचा कट्टर समर्थक अमित सुरवसे या दोघात सुरू असलेले राजकीय वैमनस्य टोकाला गेले. अमित सुरवसे आणि शरणू हांडे दोघात राजकीय वैमनस्यातून अनेक दिवसांपासून खटके उडत होते. अनेक दिवसांपासून असलेला राजकीय वाद गुरुवारी टोकाला गेला आणि पडळकरांचा समर्थक शरणू हांडे यास राहत्या घरासमोरून मारहाण करत अमित सुरवसे याने त्याचे अपहरण केले. मारहाण करत कारमध्ये घालून अपहरण केल्याची थरारक घटना अक्कलकोट रोडवरील साईनगर येथे घडली. कर्नाटकात घेऊन जाऊन त्याचा खून करणार होते अशी प्राथमिक माहिती समोर आली आहे. सोलापूर पोलिसांनी ताबडतोब तपासाची चक्रे फिरवून शरणू हांडे याची सुटका करून अमित सुरवसे यासह 4 जणांना ताब्यात घेतले आहे. सोलापूर पोलिसांनी पाठलाग करत आरोपींचा कर्नाटकातील झळकी येथून शोध घेत रात्री 11च्या सुमारास सोलापुरात आणले. शरणू हांडे हा गुरुवारी सायंकाळी साईनगरमधील एका दुकानापाशी थांबला होता. अचानक 4 ते 5 जण आले आणि शरणू हांडे यास मारहाण करायला सुरुवात केली. त्यानंतर त्यांना कारमध्ये जबरदस्तीने बसून पळवून नेले. आरोपींनी अपहरण केल्यानंतर हांडे यांना सुरुवातीला अक्कलकोट रोड येथे नेण्यात आले. त्यानंतर अपहरणकर्त्यांनी आपला मोर्चा कर्नाटकाकडे वळवला. दरम्यान पोलिसांनी पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतले. शरणू हांडेच्या मांडीला खोल जखम झाली असून जवळपास 4 ते 5 टाके पडल्याची माहिती डॉक्टरांनी दिली. शरणू हांडेचे अपहरण केल्यानंतर त्याला हातपाय बांधून गाडीत नेले. गाडीत त्यांना खूप मारहाण करण्यात आली. यातच त्याच्या छातीवर आणि शरीराच्या भागावर हॉकी स्टिकने मोठ्या प्रमाणात मारहाण झाल्याचे कार्यकर्त्यांनी सांगितले.